सभागृहात आलेले आहेत ते जनतेचे सेवक आहेत आणि जनतेचे सेवक जेव्हा काम करणार आहेत, जर विकासाच्या दृष्टिकोनावर काम करायचं असेल तर नक्कीच सगळे एकत्र येऊनच काम करतील आणि नवी मुंबईचा विकास हा हमखास होणार आहे.
वाढत्या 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 एफ एस I मुळे नवी मुंबईतली गर्दी अनन्वित अशी वाढते अशी भीती नाईक साहेबांनी व्यक्त केली. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की नवी मुंबईमध्ये जे वाढता एफ एस I दिलाय तो कमी करण्यात यावा. आपली भूमिका काय असेल?
ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यातच तुमचं उत्तर आहे की आदरणीय दादानी देवेंद्र फडणवीस साहेबांशी ह्याविषयी बोलणं झालेलं आहे. त्यांचं अभ्यास माझ्यापेक्षा दृढ आहे आणि त्यांनी जर ह्याच्याविषयी ऑलरेडी पावलं उचललेली आहेत तर नक्कीच ते जनतेला त्याचा काहीतरी ठोस असं उत्तर मिळणार आहे.
विरोधक देखील स्ट्रॉंग आहेत, त्यांना आपण नाकारलं नाही जाऊ शकत, तर त्यांना टॅकल करण्याची क्षमता तुमच्यात आहे का?
विरोधक जेव्हा आपण नवी मुंबईच्या विकासासाठी बोलणार आहोत, प्रत्येक प्रभागातील कामांसाठी बोलणार आहोत, एखाद्या विरोधकाच्या प्रभागात काम होणार आहे तो तर मी मला विरोध करणार नाही आणि जरी विरोध झाला तरीही मी इतकी सक्षम आहे की हे कार्य नक्कीच भार सांभाळू शकते.
मॅडम, तुमचं व्हिजन काय असणार आहे?
आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी नवी मुंबईला खूप मोठं व्हिजन दिलेलं आहे आणि त्या व्हिजनच्या अंडर राहून नवी मुंबईचा विकास हा एकमेव माझा व्हिजन असणार आहे.